Delhi येथील सायबर पोलिसांनी भुसावळातील तीन जणांना घेतले ताब्यात. शहरातील तीन युवकांना दिल्लीच्या साऊथ वेस्ट सायबर सेलच्या पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेत दिल्ली येथे सोबत घेऊन गेले. ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणात तिघांना ताब्यात घेतले आहे. दिल्लीच्या साऊथ वेस्ट सायबर सेलचे पोलीस पथक गुरुवारी रात्री शहरात आले होते. त्यांनी जयेश अनिल भोळे, राहणार दत्तनगर, राकेश नामदेव जाधव, राहणार भुसावळ व हर्षवर्धन भोसले यांना ताब्यात घेतले. त्यांनी शुक्रवारी न्यायालयात नेत त्यांच्या प्रवासाची परवानगी घेत संध्याकाळी दिल्लीकडे रवाना झाले. तिन्ही जणांची ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणात चौकशी होणार असल्याचे सांगण्यात आले. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी माहिती देण्यास नकार दिली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.